हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण नवरात्रीविषयी आम्ही अंबेची गोंधळी लोकमानसातील शक्तिचिंतन भाग 7 ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जगन्मातेच्या कृपा संपादनास्तव भाविकांनी स्तोत्रे गायली, जोगवा मागितला, आरत्याही म्हटल्या अन कलगीतुऱ्यासारख्या रचनात्मक कार्यक्रमातही शक्तीचे चिंतन केले. अन घरात मात्र जगदंबेच्या नावाने गोंधळच नाही तर महाराष्ट्राच्या लोकमानातील शक्तिचिंतनाचे वर्तुळ पूर्ण होईल का? नाही ना? चला तर आज जगदंबेचा उदोकार करीत तिच्या नामाचा गोंधळ घालूया. आम्ही गोंधळी गोंधळी अन अंबेचे गोंधळी. शक्तिदेवतेची जितकी म्हणून रूपे हिंदू धर्मात मानली गेली आहे त्या देवी स्वरूपांचे नामसंकीर्तन गोंधळ या लोककलेच्या प्रकाराद्वारे करण्याची प्रथा आहे. देवीच्या गोंधळामध्ये शारदीय व वासंतिक नवरात्रोत्सवात साजरा होतो तो रेणुराई गोंधळ आणि गण जे विधिनाट्य इतर वेळी देवीच्या सेवेत सादर करतात तो कदमराई गोंधळ. या गोंधळकलेची परंपरा विष्णू अवतार परशुरामापर्यंत असल्याचे मानले जाते. परशुरामाने वधिलेल्या राक्षसाच्या मुंडक्यापासून त्यांचे वाद्य बनवून त्याद्वारे परशुरामाने आई रेणुकेची पूजा बांधली. मराठी वाङ्मयातील नामवंत ग्रंथांमध्ये देखील गोंधळाचे तपशीलवार उल्लेख सापडतात. मराठी लोकवाङ्मयात देवीच्या गोंधळाच्या असंख्य रचना बघायला मिळतात. शिवशक्तीची पूजा बांधणे या अर्थाने जागरण गोंधळ. गोंधळाच्या रचनांचा अन्वयार्थ शोधण्यास सुरुवात केली तर अनेक नवीन आख्यायिका अभ्यासकांच्या हाती येतात. त्यातून गोंधळ परंपरेचा आणखी सखोल उलगडा होतो. संत एकनाथ महाराजांनी गोंधळावर रूपक लिहिताना म्हटले. सुवेन सुदिन तुझा गोंधळ मांडला ओ, ज्ञानवैराग्याचा वरती फुलोरा बांधिला ओ. महानुभाव पंथातील 17व्या शतकातील कवी कृष्णदासांनीही शुंभनिशुंभांच्या पारिपत्याच्या कामगिरीवर निघालेल्या पांचाळ राजाला सहाय्य करणाऱ्या सत्यादेवीचे वर्णन करताना गोंधळ हा शब्द वापरला आहे. कृष्णदास म्हणतात, किंकाळ्या नादे गर्जती करी रुधिरापात्रे झेलिती, हर्षे गोंधळी नाचती सत्यादेवी पुढा. आदिदेव शिवशंकराच्या वरदानाने रक्तबीजाच्या प्रत्येक रक्तथेंबातून नव्या रक्तबीजाचा जन्म होत असे. हे संकट टाळण्यासाठी आदिशक्तीच्या 64 योगिनीच्या अधिपत्याखाली असणाऱ्या भूतगणांनी किंकाळ्याचा नाद करीत या राक्षसाच्या रक्तबिंदूंचा जमिनीत स्पर्श करण्यापूर्वी ते प्राशन करून रक्तबीजांचा नाश करण्यासाठी जगदंबेस सहाय्य केले. अशा आशयाची आख्यायिका गोंधळात आढळते. जगदंबेच्या पराक्रमाचा हा दस्तावेज असंख्य पिढ्यांपर्यंत गोंधळ लोककलेद्वारे वाहत आला. यासारख्या भाव जागर करणाऱ्या लोककलांमुळेच सह्याद्रीचा कणखर कणा इथल्या मातांना वीरप्रसवा अर्थात जन्मभूच्या रक्षणासाठी वीरांचा जन्म देणाऱ्या माता ही अलौकिक उपाधी देऊन गेला. देवीचे महात्म्य वर्णन करणाऱ्या गोंधळाचे स्थान यासाठी या लोककलांमध्ये वेगळे आहे.